Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो कालच्या ब्लॉगमध्ये मी बोलले होते की आम्ही मुंबईला जाणार आहे आणि आम्हाला तयारी करायची. सो त्याची तयारी चालू आहे आमची. म्हणजे आरुची ना कपडे घ्यायची राहिली होती, तिला आम्ही कपडे घेतले नाहीत, मग तीच आम्ही पहिले कपडे घेऊन येणार आहे. त्यानंतर मग घरची सगळी जी काय पॅकिंग वगैरे असेल ती करायची. सो मी तयार झाले, आपला सिम्पल साधा ड्रेस घातला आहे. दोघे तयार झालेत आणि माझी वाट बघत बाहेर थांबलेत बिचारे. छान अशा आरूला पण तयार केली. आरूचे पप्पा तर काय तयारच असतात, त्यांचे काय हेच नाही. सो चला दरवाजे वगैरे सगळे बंद करून आम्ही जातो आरूचे पहिले कपडे आणायला.
कुठली चावी बोलते?
घराची चावी
हे काय लॉकला आहे? हॅलो, कुठे चालली तू?
तिला पाहिजे फक्त गाडी बसायला.
कुठे चालली?
सो गाईज, आत्ताच आम्ही ना आरूला कपडे घेऊन आलो, पण हे चिडलेले दिसतात माझ्यावरती.
तुला मी चांगलं सांगत होतो मुंबईला कपडे घेऊन, पण तो ऐकत नाही. गावाला कमी कपडे असतात, जास्त क्वालिटी नसते त्यांच्याकडे, लिमिटेड स्टॉक असतो.
माहिती आहे मला. आता आता पण आम्ही गेलो होतो ना, तर मला अजिबात आवडली नव्हती कपडे. फ्रॉक दाखवत होते, टी शर्ट वगैरे दाखवत होते, पण त्यातले पण टी शर्ट मी चॉईस करून दोन टी शर्ट आणि एक जीन्स घेतली आरूला, कारण की भाऊबीज आहे उद्या, त्यासाठी तिला लागणार होतं. आम्ही ठरवलं काय होतं की मुंबईला कपडे घ्यायची, पण तसं काय झालं नाही. आमचा सगळा प्लॅन चेंज झाला, कारण की आम्ही जी कामोठ्याला जाणार होतो ना, तर कामोठ्याला न जाता आम्ही डायरेक्ट म्हणजे माझ्या जावयाकडे जाणार आहे आणि तिकडे भाऊबीज करणार आहे. त्यामुळं मग डायरेक्ट कुठं थांबता पण येणार नाही, काय नाही, डायरेक्ट आम्हाला त्यांच्याच घरी जावं लागेल. सो त्यामुळं तिथं कपडे घ्यावी लागली. सो त्याला मी तुम्हाला दाखवते आरूला काय काय कपडे घेतली. आणि दुकानात गेलो ना, दुकानात बरोबर दुकानवाल्यांनी मस्त केलं होतं. इकडे साईडला एका कपड्याची लाईन ठेवली आणि एका साईडला खेळण्याची. बरोबर आरूने खेळणं घेतलं हे. बघू दाखव आरू तुझं खेळणं. हां खुश. सो तिला टेडी घेतला. आता मी तुम्हाला कपडे दाखवते तिची घेतलेली. बॅगा वगैरे सगळं काढून ठेवले आम्ही, बॅग्स वगैरे काढून ठेवलेत एकात फरा एकात कपडे हे ठेवाय घ्यायला.
दुसरा पिंकू आला, दुसरा पिंकू, दुसरा पिंकू.
पिंकू पण आणला हिला. हम्म जीन्सची क्वालिटी चांगली आहे पण हिची.
चांगली क्वालिटी आहे, पण मला जीन्स घ्यायचीच नव्हती, कारण ती जीन्स घालत नाही.
हम्म मला पण नव्हती घ्यायची, पण आता उद्या लगेच काय करायचं म्हणून म्हणलं काहीतरी असावं आपलं, जीन्स टी शर्ट घालता येईल तिला. हम्म छान दिसते पण.
ते नाही, पिंक चांगलं दिसणार त्याच्यावर.
हो काय ह्याच्यावर काय घालायचं?
घाला अदलून मधलून काय आहेत का दुसरं जीन्स?
हम्म हा हे क्यूट दिसते, छान आहे.
पिंकू कुठे आहे पिंकू?
पिंकू दुसरा आहे, नीलू आहे, नीलू नीलू नीलू.
दुसरा पिंकू आणला, दुसरा पिंकू.
छान आहे टी शर्ट. मला नाही काय घेतलं.
तुला बोलवतो मी घे कपडे, साडी घे, पण तू ऐकतच नव्हती. तुला पाहिजे मुंबईचे कपडे,
तिकडे छान भेटतात आणि लय व्हरायटी असते. कुठलं घेऊन कुठलं नाही मला असं होतं माहिती का.
म्हणून तुम्ही गावाला कपडे घेत नाही.
तुम्ही घेताय मुंबईवरून, आम्ही काय. चला आता
मग आता गेलं तर दोन चार साड्या घेऊन ये एकदम डायरेक्ट.
दोन चार साड्या, दोन चार ड्रेस, आरूला पण डेली वेअरचे कपडे.
हां, डीमार्टमधून घेऊ.
हम्म आणि टिकतात पण कितीतरी वर्ष.
हां, हे पण टेकतील असं काय नाही.
हम्म, नाही छान आहे, फक्त जास्त काय दाखवत नाही.
अरे घालून तरी बघ तिला,
उद्या घालूया आता. मला जेवण बनवायचं.
मापाचं आहे का नाही बघ ना घालून. नाही घालून बघ, चेंज करता येईल. आठवड्याने परत बदली करायला भेटणार नाही. आता मी बोललो होतो आधीच तिथंच की इथून कपडे घ्यायला नको, पण तो ऐकत नाही.
मला काय माहिती बसणार नाहीत म्हणून. बरं तुम्ही बोलला तरी की आता घालून बघ, मी तर उद्या जातानाच घातली असती. जाताना घातली असती किती प्रॉब्लेम झाला असता. चला आता चेंज करून येऊ.
चल चेंज करून ये.
हॅलो गाय, सो आमची सगळी तयारी झाली आणि आम्ही चाललोय मुंबईला. आणि काल बघितलं असेल तुम्ही, आरूला कपडे वगैरे घेऊन आलो होतो, काय बसली नाहीत, मग दुसरी कपडे घेऊन आलो आम्ही. सो बघू शकता तुम्ही आरू किती क्यूट दिसते त्या ड्रेसमध्ये. आरूचे पप्पा तयार झालेत, मी पण छान अशी तयार झाली. आणि आमची काय पॅकिंग झाली ना ते सांगतो. ह्या टायमिंगला आमची एवढी छोटीशी पॅकिंग झाली, एकच बॅग फक्त, ते पण अर्धीच आहे, म्हणजे आहेत कपडे भरपूर त्यामध्ये. सो एवढी बॅग. आणि मी जे फराळ बनवलं होतं ना तर ते घेतले फराळ. सीत्याची पिशवी एक आहे, होय त्याची पिशवी घेतली. आणि आरूसाठी खिचडी वगैरे चपाती घेतली. ॲपल का ना, ॲपल खायची ना.
आपण खायचं
सेम माझ्यावरती गेली. असं काही नवीन वगैरे ड्रेस तिला घातला ना की तिला पहिलं रडायचं असतं. एवढा छान तिचा मी लुक केलाय, मस्त ड्रेस घातला आहे तिला, ड्रेस घातलाय, अजून दोन वेण्या घातल्यात, कितीतरी क्यूट दिसत होती. पण सगळा रडून तिने अवतार सगळा खराब केला. तो जाऊ द्या, लहान आहे ती. सो गाईज आम्ही आलोय ताईंच्या घरी आणि खाली चाललोय. नाही आली आरूला आजीपाशी ठेवून पडले असतात. सो आता आम्ही ना चाललोय केक आणायला, का तर आज माझा बर्थडे. बर्थडेच्या दिवशी बघा मला किती फिरावं लागलंय, प्रवास करावा लागलाय. वाटतं का तरी माझा बर्थडे म्हणून? होय.
वाटतं
हम्म नशीब बघा किती की माझ्या बर्थडे दिवशी आज भाऊबीज आली. मी घरापासून निघल्यापासून ना अर्धा तास तरी झाला आम्ही केकचं दुकान बघतोय, पण एक सुद्धा आम्हाला भेटलं नाही. एक भेटलं होतं ते बंद आहे. आता दुसऱ्या साईडला दुसऱ्या साईडला चाललोय, तिकडे आम्ही दुकान बघतोय. नवीन ठिकाणी माहीत नसते कुठं काय असतंय. आम्ही इकडे जास्त काय आलो नाही. आता कामोठ्याचं आम्हाला सगळं माहीत होतं, म्हणजे मला नाही पण जास्त ह्यांना माहीत होतं. पण इकडे नवीन एरिया आहे, सगळं वेगवेगळं दिसतंय, सगळ्या बिल्डिंग सारख्या दिसतात, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. अर्धा तास झाला मी चालते, ह्यांचं चालणं आणि माझं पळणे. दोन्ही ते किती फास्ट चालतात. आणि आज एवढा पाऊस झालाय ना, आजच पावसाला पण यायचं होतं. तुला मी <laughs> चालू कळत नाही, असं वाटतं बिल्डिंगची गेट आहे तिकडं तिकडं आणि त्यातून आम्ही चाललोय.
आतमधून चाललोय का रस्त्याने चाललोय तेच कळत.
एवढं वेगळं वाटतंय ना. मी तर जवळजवळ ना नऊ महिन्यातून आज आले, नऊ महिन्यातून.
बघू दे मॅप मला.
खूप चेंज झालंय. मला शंभर टक्का डाऊट येतो इकडे नाहीयेच काय. आणि मॅप बघून आम्ही चाललोय, केकचं दुकान शोधतोय. आम्हाला खूप टाइम लागला केकचं दुकान शोधायला. आता घरी आलोय केक घेऊन आणि आता सेलिब्रेशन करू आम्ही. नको पण शोधत नाही.
हॅलो. बोल.
बड्डेची तयारी चालू आहे आमची.
होय, मग बाहेर गेला. हा.
बघून झालं
पप्पाला दाखव. पप्पाला
दादाला पेडाचा एक, दादाला पेडाचा एक, पेडाचा दादाला पेडाचा.
दादा हा कर. दादा
आकर आकर दादा.
अरे वा, छान छान. आता ते बांधायचं
हे दादाला बांधायचा आपण. हे नीट करा, सोडा. हाताला हाताला.
ओके, हा करा.
जरा दादा, दादाच्या हाताला बांधा, दादाच्या हाताला बांधा एक.
धरा. शाबास.
हा, बांधा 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 बांधा.
जबरदस्त चाललंय बांधायचं चाललंय. हा, धरा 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 धरा. हा, या यानंतर आपण चांगलं बांधू.
हा हा, इधर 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 इधर. हा, असे असे कर, असे असे कर, असं असं.
शाबास.
अरे वा वा वा. हा, दादाच्या पाया पडा, दादाच्या पाया पडा,
दादाच्या पाया पडा.
पाय पडा.
पाया.
पाय पडा, पाय पडा दादा.
अरे वा.
हा, बस. दादाला बाय असं असं करा, असं असं करा, असं करा, असं करा.
हा, ओवळा आता, ओवळा नंतर चष्मा घालतो. ओवळा, हात धरा.
हात दे, हात दे, हात.
हा.
आ, दादा.
दादानी गोले दादा पेढा टाक तोंडात, नाका तोंडात.
राजे राजे. करा.
पुसतो नाही त्याचं.
हा हा. माझ्या दादाला म्हणाव लय शाळा शिक.
हा, शाळा शिका, हुशार व्हा.
हा, लय मोठा हो.
हा
बस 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 बस
बस बस
बस कर तिकडं.
बस.
बस बस.
हा, पाया पड दादाच्या परत एकदा.
परत पाय पड, चकुल
पाया
पाया पड.
पाय पड.
पाया पडा.
हम्म.
हा, शाबास.
ए, कसं काय छान आहे.
आता आईच्या पड, आईच्या पाया पड.
आता दादांनी भेट द्यावी त्याला.
ए, भेट द्या असं बारकेला.
सप- हातात पकड.
हा, तो भेट घ्या. ही घे, ही दादानं दिलंय घे.
हा, घे.
हा, शाबास.
ओके. ओके, आईच्या पाया पडा.
आईच्या पाय पड, आईच्या पाय पड. चकुल आईच्या पाय पड.
पाय धर, आईच्या पाया पड की.
पाय करा की आई.
हा नाही बाई, वरूनच.
अगं वरनच.
असं नाही माझ्या
आईच्या, ताईच्या पा, आपलं हे
ये इकडे.
या.
मोठ्या मम्मीच्या पाया पड.
ये.
मोठ्या मम्मीच्या पाय पडा.
पाया पड, पाया
ये.
ही घे माझ्या हातात, माझ्या
पड.
राहू दे, राहू दे, सोड.
हातात, माझ्या हातात.
बस, सगळ्यांच्या पडली ती पाय, बस.
सगळ्याच्या पडल्या असू द्या हो.
हा.
<laughs>
किती छान पडले पाया. चल मी तुमच्या.
नाही.
सो गाईज, माझा ना आमच्या जाऊबाईच्या घरी बड्डे सेलिब्रेट झाला. मला ब्लॉग घेता आला नाही, पण छोटे छोटे रील्स रील आहेत ना, त्या मी ॲड करेन. आणि आरू आणि आरुष पप्पाचं बघा काय चाललंय खाली. तुझा दादा आणि दाजी फटाकडे वाजवतात, ते बघत बसली. हो होय, काय सांगते इतकं? दादा फटाकडे वाजवतो.
काय जोरात काय आवाज?
जायचं ना तुला खाली घेऊन मग. हा,
हं? घाबरते.
ती तुमच्याकडे बघती. माझा त्यांना बड्डे खूप छान असा सेलिब्रेट झाला सगळ्यांसोबत, फॅमिलीसोबत. छोट्या ज्या क्लिप आहेत त्या मी ॲड करेन. आणि आरुष आणि आरुची जी भाऊबीज होती ती पण आम्ही सेलिब्रेट केली, खूप छान वाटलं. सो गाईज, आजसाठी एवढंच. भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.